नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना उपासाचे हे बघतोय गुलाबजामुन, ते पे त्याला काय बोलतात रताळीचे, खूप छान टेस्टी लागतात. आणि मेन काय असतं की याच्यामध्ये आपण जे उपासाला वा वापरतो ना तेच सामान इथे मी वापरलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा आता मी कुकरमध्ये ना पाणी ठेवलेलं आहे आणि इथे मी रताळी घेतलेली, ते एक रताळं घेतलेलं आहे, छान असं मोठं आहे आणि धुवून घेतलं स्वच्छ, कारण याला आहे ना बऱ्यापैकी माती असते, त्यामुळे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता याला आपण झाकण लावू, दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ. बघा आता याला आपण दोन ते तीन शिट्ट्या मस्त काढून घ्यायच्या आहेत, छान असं होऊ द्यायचं आता हे. हे बघा आता इथे मी पाक करून घेतले, पहिले अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर हा पाक आपल्याला एक टाळी किंवा असा दोन टाळी नाही करायचा आहे, एक टाळीला थोडासा कमी करायचा आहे, थोडा चिकट होईल असाच करायचा आहे. आपला जसा गुलाबजामुनला राहतो ना अगदी तसा करायचा आहे आपल्याला. हे साखर छान पगळू देऊ आपण. बघा इथे ना रताळी छान अशी उकडल्या गेलेली आहे, तर हे जी साल आहेत ना हे काढून घ्यायची आपल्याला. आपल्या इकडे तोपर्यंत पाक बनतोय तोपर्यंत ही आपली पुढची प्रोसेस करून घेऊ आपण. मस्त छान असे उकडले गेलेले ते. हे जे आहे ना हे सगळं काढून घ्यायचं आता आपल्याला, हे पण काढून घेते मी. बघा आता हे जे आहे ना असे मॅश करून घ्यायचे आपल्याला. म्हणजे काय होतं की याच्यात जे धागे वगैरे असतात ना ते पण हे होतं. मग छान आहे बघा असे मस्त शिजले आहेत ना, छान मस्त हे होतात मग. बघा आता इथे आपण छान मळून घेतलेलं आहे. हे बघा आता याच्यामध्ये ना आपल्याला लागेल तशी मिल्क पावडर टाकायची आहे. मी सांगेलच तुम्हाला शेवटी किती लागली मला इथे मिल्क पावडर. छान असं मिल्क पावडर टाकून मळून घ्यायचं आहे.
ते यामध्ये मी इलायची पावडर टाकते, अर्धा छोटा चमचा तूप टाकते. साजूक तूपच वापरा, कारण आपण उपासाला करतोय ना. आणि जर तुम्ही इलायची खात नसेल उपासाला, नाही वापरली तरी चालेल, कारण याचा स्वाद आणि गोडवा इतका छान असतो ना की याला बाकीची कसलीच गरज नाही भासत. अजून थोडंसं टाकते मी. इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता मिल्क पावडर. हे बघा, इथे जे एक पाकिट येतं ना ते मी वापरलेलं आहे, पूर्ण टाकलेलं आहे. तर हे जे आहे ना छान असं मळून घेऊ आपण. खूप छान स्वाद येतोय, मस्त सुगंध येतोय याचावाला. थोडं वरतून लावायला तूप घेऊ आपण. छान मस्त असं बनवून तयार होतंय. बघा, इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता मी थंड व्हायला दुसऱ्या बाजूला ठेवते. हे बघा, आता मी ना इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण याचेत ना गोळे तयार करून घेऊ, पण त्यापूर्वी ना हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुम्हाला जेवढे साईज पाहिजे तेवढे आकाराचे इथे उंडे घेऊन घ्या. हे बघा, असे गोल गोल करून. हे बघा, अजिबात क्रॅक जात नाही. हे बघा, मस्त बनतात. तर मी ह्याच पद्धतीने सगळे करून घेते. हे बघा, मस्त असे असे गोळे करून मंद आचेवर तेलात मस्त छान असे तळून घ्यायचेत आपल्याला. हे पहिले आहेत ना दोन चार मिनटं आहे ना हात नाही लावायचं, म्हणजे मग काय होतं की ते फुटणार नाही. मग तुम्ही जर गडबड केली ना तर मग ते फुटून जातील. तर मी हे सगळे तळून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने सगळे तळून घेतलेत मी. आता आपण याच्यामध्ये ना हे जे आहे ना साखरेचा पाक हा टाकू. हे बघा, कारण हे ना गुलाबजामुन आहे ना गरम आहे आणि साखरेचा पाक थंड आहे. कोणताही एक गरम पाहिजे, एक तर साखरेचा पाक गरम करा, नाहीतर मग गुलाबजामुन गरम करा. हे बघा, हे बघा इथे आपले गुलाबजामुन मस्त तयार झालेले ते बघू शकतात. बघा इथे मस्त छान असे आपले उपवासाचे गुलाबजाम तळले तळून आणि छान मस्त असे बनवून तयार झालेले ते खूप छान टेस्टी लागतात, नक्की करून बघा. आणि काही तळण्याचे टिप्स आहेत ते मी सांगितलेले तुम्हाला, कारण हे जे आहेत ना मोठ्या आचेवर जर करायला गेलेत ना तुम्ही तर मग ते फुटू शकतात, त्याच्यामुळे ना तर थोडंसं मंद आचेवरच तळा, थोडा वेळ लागतो पण छान तळले जातात. आणि मेन म्हणजे याच्यात आहे ना आपण एक ते दीड दीड जे पाऊच असतात ना मिल्क पावडरचे ते वापरलेत मी, दीड लागले मला इथे. आणि इथे हे जे गुलाबजामुन आहे याच्यात आपण इलायची टाकलेली आहे, ती जर तुम्ही खात नसाल स्किप केली तरीही चालेल, खूप छान लागतात, टेस्टी बनतात. हे बघा मी तुम्हाला एक आहे ना उडवून पण दाखवते. हे बघा मस्त छान असे रसरशीत झालेले ते. हे बघा बघा मस्त झालेले, अप्रतिम लागतात, खूप छान, नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला, किती छान झालेले ते बघू शकता. पाक पण मस्त मुरला गेलेला आहे त्याच्यामध्ये, बघा छान झालेले ते, चव पण अप्रतिम लागते त्याची. म्हणजे काय आहे ना की आपल्याला उपवासाच्या दिवशी काही असं चव नसते तोंडाला किंवा काही असं खावंसं वाटलं नाही, मस्त बरे आहे आणि सगळं आपण उपवासाला चालतं तेच टाकलेलं आहे.
छान असे आपले रसरशीत आणि मस्त गुबगुबीत असे गुलाबजामुन बनवून तयार झालेले ते. इथे आपण बटाटा न वापरता रताळ्याचं केलेले ते खूप छान टेस्टी लागतात. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.